कथा शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
नमस्कार मित्रांनो, पवार स्टुडिओ प्रस्तुत कथा शेतकऱ्यांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, मी आज आपल्यासाठी शेपूची जी भाजी असते ना, ती भाजी घेऊन आलो आहे. नेमकी काय असते त्याची प्रक्रिया आणि कशा पद्धतीने त्याची शिपणी किंवा पेरणी करावं लागते आणि किती दिवसामध्ये शेपू मार्केटमध्ये विकण्यासाठी कामात येतो, हे आपण या दादांकडून जाणून घेणार आहोत. तर आपण इथे दादांचा परिचय करून घेऊयात मित्रांनो.
माझं नाव शेख मदन शेख हनीफ, मी चिकलठाणा हिनानगरमध्ये राहतो.
इथं बघा मित्रांनो, या दादांनी शेपूची जी भाजी आहे ही खूप चांगल्या पद्धतीने फुलवलेली आहे. तर दादा, मग आता ही तुम्ही शेपूची भाजी जी इथं शिंपलेली आहे, तरी शिंपलेली आहे की पेरलेली आहे?
हे शिपलेली आहे सर, वक्कर मारून.
अच्छा, मग ही भाजी शिंपायच्या पहिले तुम्हाला या शेतामध्ये मशागत तुम्ही काय काय केलेलं आहे?
सर आम्ही याच्यात वक्कर आणलं आणि सुपून दिली, मग त्याच्यावर अजून वक्कर आणलं आणि दाताळनं घोळून त्याच्यावर पाणी सोडून दिलं.
मग याला उगून येण्यामध्ये साधारणतः किती दिवसाचा काळ लागतो?
पाच ते सहा ते सात दिवस.
मग उगून आल्यानंतर नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टींची याला तुम्हाला काळजी घ्यावी लागते बरं?
तर याच्यातलं गवत काढावं लागतं आणि याला युरिया खत असं म्हणतात ते मा ते सुपा लागतं.
आता ही जी तुमची जागा आहे जिथं तुम्ही शेपू टाकलेला आहे, ही किती जागा आहे?
एक गुंठा असेल सर कमीत कमी.
एका गुंठ्यामध्ये दादांनी इथं चांगल्या पद्धतीचं शेपूची भाजी ही पिकवलेली आहे. तर आता या एका गुंठ्यामध्ये आतापर्यंत तुम्ही किती विक्री केली आणि किती पैसा कमवलाय?
सर आम्ही आता लोक याचे पाच एक हजार केले, अजून आम्ही याचे दो तीन एक हजार रुपये करू.
म्हणजे पाच एक हजार केले आणि अजून तीन हजार रुपये इथं जमा होणार आहे मित्रांनो. म्हणजे एक आठ हजार रुपये एका गुंठ्यामध्ये इथे हे दादा कमवतात. बरं, आता ही शेपूची भाजी जी आहे ही खूपच सुंदर आहे. म्हणजे याच्यावरती तुम्ही काही रोगराई वगैरे तर काही दिसत नाही, पण जर का थोडाफार रोग वगैरे आला तर तुम्ही कोणत्या गोष्टीची पुन्हा त्याला फवारणी हे ते किंवा काय काळजी घ्यावी लागते?
फवारणी करायची गरज नाही सर याला, ही हिरवीगार राहती, उगून आली का हिरवीगार राहती.
आणि मग ते फक्त तुम्ही एकदा जे युरिया टाकला, मग युरियाच्या नंतर मग डबल अजून काही
दुसरं काहीच खत नाही सर.
मग याला उगून आल्यापासून तर मार्केटला विक्री करेपर्यंतचा किती दिवसाचा काळ लागतो?
याला चाळीस दिवस किंवा पंचेचाळीस दिवस लागते सर.
ह्या शेतीमध्ये दादांनी जी शेपूची भाजी टाकलेली आहे, तर यासाठी काळजी घेत असताना, तर दादा तुम्ही ही भाजी टाकलेली आहे आणि शहरापासून तुमचं शेत थोडंसं दूरच आहे, तर मग तुम्ही शेतामध्ये किती वाजेला येता आणि कोणत्या कोणत्या गोष्टीची तुम्ही प्रामुख्याने काळजी घेता इथं?
सर, आम्ही सात वाजता शेतात येतो आणि सात वाजता शेतात येऊन त्याचं ते गवत गिवत काढीत बसतो, काही खुरपत बसतो, काही आम्हाला जसं काम दिसलं तसं काम करतो.
मग <laughs> मग ज्यावेळेस तुम्ही शेतामध्ये एवढ्या लवकर येता, मग तुमच्या घराच्या आजूबाजूला तुमचे मित्र असतील किंवा मग तिकडं जे काही असेल मंडळ वगैरे, मग त्या मंडळीमध्ये जाऊन तुम्ही थोडाफार टाइमपास वगैरे का करत नाही, का करता थोडंफार?
नाही सर, आम्ही टाइमपास करायला त्यांच्याबरोबर बसायला इकडं आमचे चार तास निघले तर आम्हाला फार चांगलं आहे. त्यांच्यावर बसायला आम्हाला वेळ नाही सर.
बघा मित्रांनो, मैत्री करा पण जेवढ्यापुरती तेवढी. तुम्ही प्रामुख्याने तुमच्या कामाकडे बारीकीने लक्ष द्या, जेणेकरून तुमचं काम हे तुम्हाला दोन रुपये देण्यामध्ये सक्षम आहे आणि तुम्ही त्या कामाकडेच लक्ष दिलं पाहिजे. जसं दादा म्हणताय की ते मित्रांकडे किंवा इकडे तिकडे जा, वेळ तर द्यावा लागतो पण थोडाफार, अगदी आपलं काम जे आहे हातामध्ये ते काम सोडून आपण दुसऱ्यांना वेळ देत बसावं, हे जर काम केलं तर तुम्हाला नक्कीच एक चांगल्या गोष्टी ज्या आहेत ते मिळणार नाही मित्रांनो. इथं शेपूची जी शेती आहे ती आपण बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कथा शेतकऱ्यांच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूयात अशाच वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
कथा शेतकऱ्यांच्या. ही काळी आई धनधान्य देई.